नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण नऊचा गुणाकार पाहणार आहोत, म्हणजेच मल्टिप्लिकेशन, आणि तेही वेदिक गणित किंवा वेदिक मॅथ्सच्या ट्रिक वापरून हा गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीने आपण कसा करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की दहा वजा एक म्हणजे नऊ, नऊ अधिक एक बरोबर दहा. आता उदाहरणार्थ एक गणित पाहूया. सव्वीस गुणिले नऊ, ह्या नऊची इथे आपल्याला फोड करायची आहे. दहा वजा एक, सव्वीस गुणिले दहा वजा एक. आता सव्वीस गुणिले दहा, सव्वीस गुणिले एक, या नऊची आपण फोड केली, दहा वजा एक. त्यानंतर सव्वीस गुणिले दहा आणि सव्वीस गुणिले एक, सव्वीस गुणिले दहा वजा सव्वीस गुणिले एक, सव्वीस गुणिले दहाचं उत्तर दोनशे साठ आहे आणि सव्वीस एके सव्वीस, उत्तर आलं टू सिक्स्टी वजा सव्वीस, उत्तर आलं टू थर्टी फोर. हे आपलं आन्सर आहे. सव्वीस गुणिले नऊचं उत्तर आहे दोनशे चौतीस. आणखी गणित पाहूया. तीन अंकी संख्या घेऊ. सातशे चौदा गुणिले नऊ. अगोदरच्या गणितामध्ये जशी आपण नऊची फोड केली, दहा वजा एक म्हणजे नऊ, तर सातशे चौदा गुणिले दहा वजा सातशे चौदा गुणिले एक, सातशे चौदा गुणिले दहा सेवन वन फोर झिरो वजा सेवन वन फोर, किती उत्तर येते?
Six four two six. उत्तर आले सातशे चौदा गुणिले नऊचे उत्तर आले सहा हजार चारशे सव्वीस. आणखी पाहूया. दोनशे चौदा गुणिले नऊ. दोनशे चौदा गुणिले दहा वजा एक. दोनशे चौदा गुणिले दहा वजा दोनशे चौदा गुणिले एक. दोनशे चौदा गुणिले दहा म्हणजे दोन हजार एकशे चाळीस वजा दोनशे चौदा. उत्तर आले एक हजार नऊशे सव्वीस. म्हणजे दोनशे चौदा गुणिले नऊचे उत्तर आहे एक हजार नऊशे सव्वीस. म्हणजे कितीही मोठा गुणाकार असेल तर त्या गुणाकाराला जर आपण नऊने गुणलं तर येणारं उत्तर आपल्याला वेदिक मॅथ्सच्या पद्धतीने लगेच काढता येते. आणखी उदाहरणे पाहू. दहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले नऊ. आता या ठिकाणी नऊची फोड आपण केली, दहा वजा एक, सहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले दहा वजा एक, सहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले दहा वजा सहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले एक. सहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले दहाचे उत्तर एकसष्ट हजार चारशे सत्तर येते, वजा सहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले एक म्हणजे सहा हजार एकशे सत्तेचाळीस याच्यातून वजा करायचे. हे वजा केल्यानंतर पंचावन्न हजार तीनशे तीन एवढे उत्तर येते. म्हणजे सहा हजार एकशे सत्तेचाळीस गुणिले नऊचा गुणाकार पंचावन्न हजार तीनशे तीन आला. आणखी काही उदाहरणं मी या ठिकाणी होमवर्कसाठी देते. फॉर्टी नाईन एकोणपन्नास गुणिले नऊ. दोनशे अठ्ठेचाळीस गुणिले नऊ. सात हजार आठशे चोवीस गुणिले नऊ. या प्रश्नांची उत्तरे सोडवा आणि उत्तरे कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.